नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण या देशाच्या स्वातंत्र्याच्या विषयावर आपण बोलणार आहे. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला, हा इतिहास सांगतोय. या देशातल्या प्रत्येक माणसाचं या देशासाठी एकोणीसशे सत्तेचाळीसला योगदान या देशाला लाभलेलं आहे. त्या काळी सरसंघचालक नव्हते आणि आर एस एस या संघटनेचं भारताच्या स्वतंत्राच्या चळवळीमध्ये कसलंच योगदान नव्हतं. मग भारताच्या स्वतंत्र चळवळीमध्ये भारत स्वतंत्र करायचा होता, त्यावेळेस महात्मा गांधींनी नऊ कोटी लोक एकत्र करण्याचं काम केलं. मग महात्मा गांधीसह लाखो तरुण महात्मा गांधी सोबत जुडले गेले आणि या तरुणाच्या मनामध्ये एकच ध्यास होता की आम्हाला इंग्रजाच्या गुलामीमधून मोकळं व्हायचंय. प्रत्येकाच्या मनात ध्यास होता की आम्हाला या देशामध्ये इंग्रजाच्या गुलामीमधून मोकळं व्हायचंय, आझाद व्हायचंय. आणि त्याच्यासाठी या भारतातल्या प्रत्येक तरुणाने जीवाची बाजी लावून हा देश स्वतंत्र करण्यासाठी जीव दिला. शहीद झाले लाखो माणसं शहीद झाले. आपल्या तारुण्याचा कसलाही विचार न करता या देशासाठी आपलं आयुष्य गेलं तर चालेल, पण देश अबाधित राहिला पाहिजे, देश स्वतंत्र झाला पाहिजे, आमच्या देशावर आमचा अधिकार असला पाहिजे. पावणे दोनशे वर्ष राज्य करणाऱ्या इंग्रजांना या देशामधून सळो का पळो करण्यासाठी लाखो तरुणांनी आपल्या जीवाची बाजी लावली. लाखो तरुण शहीद झाले, बलिदान दिलं, रक्तरंजित क्रांती झाली या देशामध्ये. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा भारत स्वतंत्र दिन म्हणून आपण साजरा करतो. त्याच्या अगोदर कित्येक लोकांनी आपल्या संसाराची धुळधाणी केली आणि देश स्वतंत्र करण्याचं काम महात्मा गांधीसह त्या काळचे सर्वच नेते या देशासाठी लढले. आणि त्या लढत असताना याच आर एस एस संघटनेनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असं काहीतरी नाव आहे त्या संघटनेचं, त्या संघटनेनं या देशाच्या स्वातंत्र्यासाठी कसलंही योगदान दिलं नाही, उलट विरोध केला. आणि आता त्याच संघटनेचे आर एस एसचे सरसंघ चालक मोहन भागवत अयोध्येमध्ये रामललाची प्रति स्थापना केली. म्हणजे रामलला यांची मूर्ती त्या मंदिरामध्ये बसवण्याचं काम केलं. राम मंदिर निर्माण झालं आणि ज्या दिवशी राम मंदिर निर्माण झालं त्याच दिवशी खरं स्वातंत्र्य आपल्याला मिळालं अशी भावना सरसंघचालक मोहन भागवत यांनी व्यक्त केली. याचा अर्थ काय होत आहे, आम्हाला लाखो तरुणांनी बलिदान देऊन देश स्वतंत्र केलेला तो दिवस आम्हाला मान्य नाही, पण आम्ही राम मंदिर उभा केलं आणि आमचं स्वप्न साकार झालं, म्हणजेच देश स्वतंत्र आज झाला, खरं स्वातंत्र्य आम्हाला आता मिळालं. म्हणजे ते स्वातंत्र्य मान्य नव्हतं. बघा, त्यांच्या कार्यालयावर कितीतरी वर्ष भारत देशाचा स्वतंत्र देश, स्वतंत्र ध्वज फडकवला नव्हता त्यांनी. त्याचं कारण काय होतं, तर आम्हाला ही स्वतंत्रच मान्य नव्हतं आणि म्हणून राम मंदिर अयोध्येमध्ये तयार केलं, तिथे रामललाची मूर्ती बसवली, म्हणून आता आम्हाला खरं स्वातंत्र्य मिळालं असं त्यांचं मत आहे. बघा, महत्वाचा मुद्दा, दोन हजार चौदा पासून कित्येक लोक, ती कंगना कोणतरी हिरोईनी आहे, कोणतरी कार्यकर्ते आहेत, ते तर म्हणाले की नरेंद्र मोदी आल्यापासूनच देश स्वतंत्र झाला, दोन हजार चौदा पासून. म्हणजे कोण काय बोलतंय, कोण काय बोलतंय, कुणाचाच कुणाला मेळ नाही. खऱ्या अर्थाने एकोणीसशे ऐंशीला भाजपाचा जन्म झाला. या देशामध्ये भारतीय जनता पार्टी एकोणीसशे ऐंशी, ब्याऐंशी, चौऱ्याऐंशीला दोनच खासदार होते. अशा रडीचा डाव करून, लबाड बोलून लबाड बोलून लोकांना वेड्यात काढून भारताच्या केंद्रस्थानी तीनशे दोन पर्यंत मजल गेली. आता तर दोन हजार चोवीस मध्ये ते म्हणाले होते की आम्ही चारशे पार करणार, चारशेच्या पुढं खासदार निवडून आणणार. बरं झालं तेवढं तरी जनतेनं ओळखलं, त्यांना चारशे नाही तीनशेचा सुद्धा आकडा गाठू दिला नाही, दोनशे चाळीस वर थांबवलं. नाहीतर यांनी पूर्ण भारत देश विकला असता. आताच एक ध्यानात ठेवा, एका अमेरिकेच्या एका डॉलरच्या किमतीमध्ये आपल्याला सत्याऐंशी रुपये द्यावे लागतात. म्हणजे आपल्या रुपयाची घसरण झाली, किंमत कमी झाली. आणि अमेरिकेचा एक डॉलर आपल्याला घ्यायचा म्हटलं तर आपल्याला सत्याऐंशी रुपये द्यावे लागतात. म्हणजे नरेंद्र मोदी काय बोलतील एका दिवशी काही गॅरंटी नाही. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार असताना बीडमध्ये हाहाकार निर्माण झाला. भर दिवसा माणूस मारला गेला, डोळे काढले, हात काढले, काय काय छिन्न विच्छिन्न करून एका चांगल्या प्रामाणिक मस्साजोगच्या संतोष देशमुख यांची हत्या केली एका टोळीनं. आणि त्या टोळीला पाठिंबा बड्या नेत्याचा आहे. आणि त्या नेत्याचे लोकांनी नाव सुद्धा फोडलं, अक्का, अक्काचा अक्का. आता कोण अक्का कोण बोका काय माहित नाही, पण एका सर्वसामान्य कुटुंबातला गरीब आणि प्रामाणिक सरपंच मस्साजोगचा संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केली. त्या लोकांना फाशी झाली पाहिजे या मागणीसाठी पूर्ण महाराष्ट्रभर मोर्चे निघाले. तरीही त्याच्याकडे सरकारनं दुर्लक्ष केलं. मेन कोण? पाठ राखण करणारा नेता आहे, बडा नेता कोण आहे, त्याला शिक्षा झाली पाहिजे असं लोकांचं मत आहे. अजूनही मेन गुन्हेगार सगळा महाराष्ट्र म्हणतोय की मेन गुन्हेगार याच्या पाठीशी खंबीरपणानं असणारा वाल्मिक कराड आहे असं लोकांचं मत आहे. पण तरीही त्याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा नोंद झालेला नाही, फक्त खंडणीचा गुन्हा त्यांच्यावर नोंद झालेला आहे. ब्लॅकमेलिंग करणे, खंडणी जमा करणे, समूह तयार करून गुंडगिरी करणे, मोकाका असे कायदे लावलेले आहेत. पण तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये आत्ता तरी वाल्मिक कराड नाही. आणि वाल्मिक कराडला कोण बडा नेता सपोर्ट करतो त्याचंही नाव अजून उघडपणे कोण घ्यायला तयार नाही. अक्का, अक्काचा अक्का असे नाव यायलेले आहेत, पण क्लिअर कट नाव अजून कुणी घेतलेलं नाही. आणि संबंधित अक्काचा अक्का कोण जो मंत्री आहे त्याचे नाव अजूनही समोर जनतेच्या आलं नाही, पोलीसच्या डायरीला नोंद नाही, तपासामध्ये अजून क्लिअरिटी लोकांच्या पुढं सत्यता आलेली नाही. म्हणण्याचा उद्देश असा आहे की मोहन भागवत यांनी या भारताचं स्वतंत्र, या भारताचं जे स्वातंत्र्य आहे त्या पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस झालाच भारत देश स्वतंत्र झालाय. फक्त आपले विरोधक काँग्रेसवाले आहेत म्हणून काँग्रेसचं श्रेय काँग्रेसला देणे यासाठी मोहन भागवतांचं मन मोठं नाही. खरं पाहिलं तर तुमच्या आर एस एस संघटनेवर बंदी होती, ती बंदी सुद्धा उठवण्याचं काम त्या काळचे पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी तुमच्यावरची बंदी उठवली होती. आणि म्हणून तुम्ही तुमच्या बाजूनं बोलणाऱ्या माणसांचा एक टॅचो उभा केला आणि सरदार वल्लभभाई पटेलचं नाव तुम्ही घेता. तुमच्यावर बंदी सुद्धा त्यांनीच आणली होती आणि त्यांनीच काही तुमच्याकडून लिखापडी घेऊन तुमच्यावरची बंदी सुद्धा त्यांनीच उठवली होती. म्हणजे त्या काळपासून काँग्रेसचे विरोधक आपण आहात, आता बी आहात, पण देशाच्या स्वतंत्र भारताच्या त्या स्वतंत्र दिनाला तुम्ही मान्य करत नाही, हेच तुमची कपटी वृत्ती आहे. हे आता पूर्ण देशानं मान्य केलेले आहे. आणि म्हणून देशामध्ये तुमच्या विरोधामध्ये पूर्ण ठिकाणी आंदोलन होत आहेत.
की राम मंदिर बसवणे म्हणजे आम्हाला स्वातंत्र्य मिळालं, हे चूक आहे. असे आपण रामाचे मंदिर लाखो उभा करू, पण देशच स्वतंत्र नसता तर रामाचं मंदिर कुठं उभा केलं असतं? देशच परकीयांच्या ताब्यात होता. पावणे दोनशे वर्ष या देशावर राज्य केलं होतं इंग्रजांनी आणि पावणे दोनशे वर्ष या देशातल्या प्रत्येक नागरिकानं इंग्रजाकडून होत असलेला अन्याय अत्याचार सहन केला. कित्येक आपले पूर्वज या देशासाठी मरण पावले, या देशासाठी शहीद झाले, या देशासाठी जीव जीव दिला, प्राणाची आहुती दिली आणि सतत लढत राहिले, पिढ्यान पिढ्या अन्याय सहन करत राहिले. तेवढ्या अन्यायाचा प्रतिकार करणाऱ्या सर्वच या शूरवीराला आपण नमन केलं पाहिजे, त्यांचा आभार व्यक्त केला पाहिजे. त्यांच्या कृपेमुळे, त्यांच्या बलिदानामुळे आज आपण आपल्या देशामध्ये स्वाभिमानानं बोलत आहोत. याचं भान मोहन भागवतांना असलं पाहिजे. मोहन भागवतजी, आपण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वतंत्र झाला. रामाचं मंदिर दोन हजार चोवीस ला झालं. दोन हजार चोवीस ला आपल्याला स्वतंत्र मिळालेलं नाही. आपण स्वतंत्र भारतामध्ये रामाचं मंदिर उभा केलं आणि त्या रामाचं मंदिर उभा राहिल्यामुळं पूर्ण देशाला आनंद वाटलेला आहे, अभिमान वाटलेला आहे. आपल्या एका मोठ्या देवाचं मंदिर, रामाचं मंदिर उभा केलंय म्हणून देश आनंदमय आहे. कौतुक आहे चांगल्या कामाचं. त्याचा अर्थ असा नाही की बलिदान दिलेल्या लोकांचं बलिदान व्यर्थ घालवणे, त्यांचं श्रेय त्यांना न देणे आणि आपण त्यांचं श्रेय चोरणे आणि आपणच किती शहाणे आहो हे दाखवणे आयत्या पिठावर रिगोट्या वडण्यासारखं आहे. आणि खरंच सांगायचं म्हटलं तर पूर्ण भाजपच आयत्या पिठावर रिगोट्या वडत आहे. जे काँग्रेसनं तयार केलं ते विकण्याचं काम भाजपनं केलं. मग ते या देशात वेगवेगळ्या पद्धतीचे जे उद्योग होते ते महाराष्ट्र राज्यात येणारे उद्योग सुद्धा गुजरातला घेऊन गेले.
या देशाचं जे जे चांगलं आहे ते ते सगळं विकण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलं. सोळा लाख कोटी रुपये तुटपुंजे असणाऱ्या उद्योगपतीचे माफ केले, पण शेतकऱ्याचे कर्ज माफ केलेलं नाही. आजही शेतकऱ्याचे मजबूर झालेले गरीब शेतकरी आत्महत्या करत आहेत. आजही तरुणांना काम नाही. वर्षाला दोन कोटी नोकऱ्या देतो म्हणणारे, दोन कोटी तरुणांना रोजगार मिळवून देतो म्हणणारे नरेंद्र मोदी आज आपल्याला अकरा वर्ष झाले पंतप्रधान पदावर. अकरा दोन्ही बावीस कोटी तरुणांच्या हाताला काम दिलंय का? दिलं नाही. नोकर भरती आहेत का? नाही. आज ही तरुण बेरोजगार आहे. अरे हिंदू धर्माचं नाव सांगून पोरावाला, हिंदूच्याच पोरावाला बेघर करत आहेत, जगण्यास मोताद करत आहात, कुणाच्याही हाताला काम नाही. अशी जर वागणूक आपण देत असाल तर खरंच आपल्या देशातल्या तरुण पोरावर आपलं प्रेम आहे का? आपल्या देशावर आपलं प्रेम आहे का? आपण खरंच आपल्या देशाचं कल्याण करत आहोत का? आपला देश प्रगती पथाकडे नेत आहोत का? आपला देश दळभद्री करत नाहीत का? हे सगळे प्रश्न स्वतःला विचारणं गरजेचं आहे. आत्मपरीक्षण करा. हा देश महासत्ता बनवायचा होता, हा देश आर्थिक बाबतीमध्ये मजबूत करायचा होता, या देशामध्ये प्रत्येक गरिबाच्या हाताला काम द्यायचं होतं, या देशातला शेतकरी सुखी करायचा होता, सर्वसामान्य माणसांची महागाई कमी करायची होती, गोर गरिबा जनतेला न्याय द्यायचा होता. एक्क्याऐंशी कोटी लोकांना आपण राशन देतात हे असं तुम्ही सांगता. एक्क्याऐंशी कोटी लोक जर राशन खाऊन जगत आहेत तर एक्क्याऐंशी कोटी लोक तुम्ही बेरोजगार केलेले आहेत, हे पक्क लक्षात ठेवा. यांच्या हाताला काम नाही. आता या देशामध्ये चोरट चरायला आणि खरं मरायला अशी परिस्थिती आहे. उद्योगपती उद्योगपती मोठा होत चालला, गरीब गरीब होत चालला, श्रीमंत श्रीमंत होत चालला, गरीब गरीबच होत चालला. या देशाची गरिबी आणि श्रीमंती बऱ्यापैकी गरीब लोक आर्थिक बाबीमध्ये सक्षम व्हावे म्हणून राज्यघटनेने समानता, या देशामध्ये समानता निर्माण झाली पाहिजे असा एक संदेश दिला. बाबासाहेबांनी राज्यघटनेमध्ये समानता, या देशामध्ये प्रत्येक माणूस समान राहिला पाहिजे, या देशामध्ये जातीच्या उतरंडी नष्ट झाल्या पाहिजेत, प्रत्येक माणसाला स्वतंत्र जीवन जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, प्रत्येक माणूस हा समानतेने वागला पाहिजे, प्रत्येक माणूस सक्षम राहिला पाहिजे, प्रत्येक माणूस सुखी आणि समाधानाने जगला पाहिजे. ही भूमिका राज्यघटनेची आहे आणि माणसाला केंद्रबिंदू समजून राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिलं प्राधान्य या देशाला दिलं आणि दुसरं प्राधान्य या देशात राहणाऱ्या प्रत्येक माणसाला दिलं. कारण माणूस सुखी असेल तरच हा देश सुख समाधानानं राहील असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे. नरेंद्र मोदी साहेब, मोहन भागवत साहेब, आपण विचार करावा आणि हा देश सुखी समाधानी अखंड राहिला पाहिजेत याच्यासाठी आपण पंतप्रधान या नात्याने विचार करावा. आणि देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झालाय हे पक्क लक्षात ठेवावं. राम मंदिर बांधलाय त्या दिवशी भारत देश स्वतंत्र झालेला नाही आणि हे तुमचं वाक्य जगातला देशातला कोणीच मान्य करणार नाही, पण तुम्ही स्वतः समाधान मानून गेला की आम्हीच केलं, आम्हीच, बिलकुल नाही. भारत देशाच्या प्रत्येक नागरिकानं हा देश स्वतंत्र करण्यासाठी बलिदान दिलेलं आहे आणि म्हणून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसलाच देश स्वतंत्र झालाय. राम मंदिर बांधले त्यावेळेस नाही. आणि लक्षात ठेवा, या देशामध्ये प्रत्येक माणसाला समानतेची वागणूक देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आपण सर्वांनी ते अंगीकृत करून घेतलं की या संविधानाच्या प्रत्येक कलमाने आणि प्रत्येक नियमाप्रमाणे आम्ही वागूया आणि या संविधानाची अंमलबजावणी करूया अशी शपथ खाल्ली. आणि मग हे संविधान नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला म्हणजे पुढं दोन महिन्याने अंमलबजावणीत आलं. आणि मग त्या दिवशीपासून या नियमावर हा देश चालू लागला. प्रत्येक माणसाला ती नियम लागू झाला. आणि म्हणून आता राज्यघटनेमध्ये लिहिलेलं आहे की हा देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसलाच स्वतंत्र झालेला आहे. नियम तुम्हाला डावलता येणार नाही. नियम सांगते, कलम सांगते, राज्यघटना सांगते, इतिहास सांगताय आणि तेच खरं आहे. तुमचं बिलकुल खरं नाही. आर एस एसच्या लबाड माणसावर या देशातल्या लोकांनी विश्वास ठेवू नये, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे. तर पाहूया देशातले नागरिक मोहन भागवत यांचं विधान मान्य करतात का भारतीय राज्यघटनेचं, ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि अशीच समाजहिताची व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.